वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. पुरावे नसलेल्या जन्ममृत्यू नोंदी करा, अन्यथा जनआंदोलन. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संदीप राजोबा यांचा इशारा. शासन दरबारी कुठेही जन्म मृत्यू नोंदणी नसल्याने अनेक ठिकाणी नागरिक, पालक व वारसांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. शासन दरबारी कुठेही नोंद नसलेल्या जन्म मृत्यूची नोंदणी उशिरा करून मिळावी, अशी मागणी पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे संदीप राजोबा यांनी निवेदन दिलं. जन्ममृत्यू नोंदणी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर नुसार उशिरा जन्ममृत्यू नोंदणी संदर्भात ज्याच्या जन्माची अथवा मृत्यूची नोंद स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ग्रामपंचायत, नगरपालिका दप्तरी नोंदवलेले नव्हते, अशा मृतांच्या वारसांना व जन्म नोंद नसणाऱ्यांना दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांच्यासमोर अर्ज करून जन्माची अथवा मृत्यूची नोंद घालण्यासंदर्भातील आदेश प्राप्त करावा लागत होता. ही प्रक्रिया थांबवून ते अधिकार प्रांत अधिकाऱ्यांना दिले होते. हे अधिकार एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकानुसार स्थगित केले आहेत. उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र वितरित करणाऱ्यांची कारवाई पुढील आदेशापर्यंत ती तहकूब ठेवण्यात आली आहे. त्यामुळे उशिरा जन्म व मृत्यू नोंदीची कामे नोंदवणं बंद झालं आहे. त्याचा फटका विद्यार्थी, सामान्य शेतकरी, नोकरदारांना बसत आहे. महसूल विभागातील नोंदी, शालेय कामकाजात अडचणी निर्माण होऊन बऱ्याच जणांचे नुकसान होत आहे. त्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. त्याची गंभीर दखल घेऊन उशिरा जन्ममृत्यू प्रमाणपत्र आपल्या अधिकारात देण्याची कृती करावी, अन्यथा नाईलाजास्तव शालेय विद्यार्थी, शेतकऱ्यांसमवेत जनआंदोलन करावे लागेल, असा इशारा निवेदनात दिला आहे. राजोबा संघटनेचे पलूस तालुकाध्यक्ष बाळासाहेब शिंदे, धन्यकुमार पाटील, मनोहर पाटील, वैभव सावळवाडे, रोहित पाटील, संदीप पाटील, संतोष राजोबा उपस्थित होते.
आज तहसीलदार ऑफिस पलूस या ठिकाणी तहसीलदारांना उशिरा नोंद जन्ममृत्यूच्या ज्या नोंदी आहेत त्या मिळत नसल्याबद्दल निवेदन दिलेलं आहे. ते उद्देश असा होता की स्थानिक स्वराज्य संस्था एकोणीसशे एकोणसत्तरच्या कायद्यानुसार जर एखाद्या व्यक्तीची जन्माची किंवा मृत्यूची नोंद उशिरा झालेली असेल तर ती नोंद ग्रामपंचायत दप्तरी किंवा या ठिकाणी पंचायत समिती असेल किंवा तहसील कार्यालयाची नोंद असेल तर ती जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी तत्सम व्यक्तींना देण्याचा अधिकार होता. परंतु गेल्या काही दिवसापासून ते दाखले देण्याचे बंद झाले आहेत वरून आदेश आल्यामुळं, आणि त्यामुळं विद्यार्थी तसेच शेतकरी, नोकरदार वर्ग तसेच महसुलीच्या नोंदी घालण्यासंदर्भामध्ये बऱ्याच अडचणी निर्माण होत आहेत. आणि ती सद्य परिस्थितीवरती मी तहसीलदार या ठिकाणी पुढच्या त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी त्याला सांगितले की तुमचं जे काय म्हणणं असेल ते आम्हाला लिखित स्वरूपामध्ये द्या. पण त्यांना मी संपूर्ण व्यवस्थित सांगितलेलं आहे, जर आम्हाला लवकरात लवकर याच्यावर दाखले मिळाले नाहीत तर शेतकरी, विद्यार्थी तसेच नोकरदार यांना सोबत घेऊन जन आंदोलन उभा केलं जाईल. तरी शासनानं होणाऱ्या परिस्थितीचा विचार करून तात्काळ हे दाखले जन्ममृत्यूचे.